श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास ऑप्शन स्ट्रॅटेजीच्या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ऑप्शन ट्रेडिंगची एक indicator strategy, कारण बरेच मेंबर हे कमेंट करत होते आणि क्वेश्चन करत होते की मॅम बॉलिंजर बँड ह्या इंडिकेटर बद्दल एक्सप्लेन करा. सो म्हणून आज आपण बॉलिंजर बँड इंडिकेटर पाहणार आहोत आणि त्याची ऑप्शन स्ट्रॅटेजी आणि तुम्ही स्टॉक मध्ये सुद्धा त्याला रिलेट करू शकता. सगळ्यात अगोदर आपण जाऊया निफ्टीच्या चार्टवर. निफ्टीच्या चार्टवर आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, इंडिकेटर आधी लावायचा आहे. त्यासाठी आपण वर इंडिकेटर या ऑप्शन मध्ये जाऊया. तुम्ही कोणत्याही चार्टवर जर ओपन केलं तर तिथे आपण इंडिकेटर्स मध्ये जायचं आहे. इंडिकेटर्स वर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे सर्च करायचं आहे बॉलिंजर बँड. बॉलिंजर बँड याचे स्पेलिंग करेक्ट करायचंय, ठीक आहे. बॉलिंजर बँड्स हे नाव असेल, याच्यावर क्लिक करणार बघा. बाकी स्ट्रॅटेजी हे खूप जास्त इंडिकेटर आहेत, पण आपल्याला हे इंडिकेटर यूज करायचंय. बॉलिंजर बँड्स एवढंच नाव असेल, त्यावर आपण क्लिक करूया, ठीक आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपण याला हे केलं आणि नंतर गेलो चार्टवर. तर इथे बॉलिंजर बँड म्हणजे चार्टवर काहीतरी वेगळं आलेलं आहे. म्हणजे हे काय आहे, तर हे आहे इंडिकेटर. आता इथे आपण जर बघितलं निफ्टीच्या खाली व्हॉल्यूम, ई एम ए, त्याच्यानंतर बी बी म्हणजे बॉलिंजर बँड हे इंडिकेटर इथे आलेलं आहे. याच्यात आपल्याला काही एडिट किंवा काही चेंज करायचं नाहीये, पण तुमच्या याच्यामध्ये याच्यात जर काही चेंज असेल सेम इथे बघून घ्या, ठीक आहे. आपण याच्या सेटिंग्स मध्ये जाऊ. नावाच्या पुढे सेटिंगचं ऑप्शन असतं, ओके, त्यावर आपण इथे क्लिक करूया. यावर क्लिक केल्यानंतर लेंथ जी आहे याची वीस असेल, ठीक आहे. तुमचे जर समजा म्हणजे तुम्ही ओपन केल्यावर इथे तुम्हाला जर वेगळी दिसत असेल तिथे वीस टाका. एस एम ए क्लोज हे सगळं सेम असेल. स्टाईल म्हणजे याचा कलर वगैरे आपल्याला काय करायचंय थोडा चेंज डार्क वगैरे करू शकता. सो आपण इथे थोडा डार्क कलर घेऊया ब्ल्यू मध्ये, ठीक आहे, आणि लाईन पण डार्क करून घेऊया. त्याच्यानंतर अप्पर बँड म्हणजे वरची लाईन आहे. आता लोअर बँड, लोअर बँड जे आहे याचा पण कलर सेम असेल, सेम करून घ्यायचंय, ठीक आहे, जे की आपल्याला चार्टवर क्लिअरली दिसेल. आणि मधली लाईन जशी आहे तशी पण ठेवू शकता आणि ओके करा. एवढ्याच आपल्याला हे करायचं, फक्त कलर चेंज, ठीक आहे, बाकी काही करायचं नाहीये. आता त्यानंतर आपल्याला या चार्टमध्ये काय करायचं आहे, की indicator strategy कशी आहे. बॉलिंजर बँड म्हणजे एक रेंज असते दोन, है ना, अप्पर बँड आणि लोअर बँड, दोन लाईन आहे त्याच्यात आणि मधली जी लाईन आहे ती मुव्हिंग ॲव्हरेज लाईन आहे. यामध्ये जे अप्पर बँड म्हणजे वरची लाईन आहे ती रेजिस्टन्सचं काम करत असते. आता रेजिस्टन्स सपोर्ट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आपण मार्केटमध्ये काम करतोय म्हणजे सपोर्ट रेजिस्टन्स हे बेसिक आहे, राईट. मग रेजिस्टन्सचं काम करते म्हणजे काय करते की इथे जर ती प्राइस गेली तर मोस्ट ऑफ the time ते रिव्हर्स होते खालच्या साईडला, कारण रेजिस्टन्स ची रेजिस्टन्स काय काम करतो, तिथून प्राइस रिव्हर्स होते. सपोर्ट काय काम करतो, तिथून प्राइस वरच्या साईडला रिव्हर्स होते. आणि ब्रेक झालं मग डायरेक्ट खाली जाते, वरची लेवल ब्रेक झाली ज्याला आपण ब्रेकआउट म्हणतो. पण इथे आपली जी स्ट्रॅटेजी आहे बॉलिंजर बँडची ती अशी आहे की जेव्हा मार्केट हे खालच्या लेवलला येत असेल बॉलिंजर बँड, ठीक आहे, तिथे आधी बघायचं ग्रीन कॅन्डल. ग्रीन कॅन्डल जर तिथं क्लोज होऊ लागली पाच मिनिटाची, ठीक आहे, पाच मिनिटाचा चार्ट, तर आपण कॉल साईडला म्हणजे मार्केट तिथून वर जाईल हे आपण तिथून म्हणू शकतो. मग आपण कॉल साईडकडे पाहू शकता ट्रेड. सो इथून आपल्याला एवढं कळेल मार्केट इथून वर जाणार आहे का खाली जाणार आहे. त्याच्यानंतर मग आपण कॉल घ्यायचे का पुट हे ठरवू शकतो, राईट. सो इथे आपण जर समजा मार्केट खालच्या लेवलला असेल, ग्रीन कॅन्डल बनवलं, हॅमर कॅन्डल बनवलं, बुलिश एंगल्फिंग, कोणताही कॅन्डल बुलिश कॅन्डल पॅटर्न बनवला तर तिथून आपण अप साईडचा विचार करू शकतो, म्हणजे कॉल साईडचा विचार, है ना. आणि जर वरच्या साईडला रेड कॅन्डल बनली म्हणजे ह्या लाईनच्या बॉलिंजर बँड अप्पर अप्पर बँडच्या जवळ जर रेड कॅन्डल बनू लागली क्लोजिंग, तर आपण डाऊन येईल मार्केट हे आपण इथं हे करू शकतो. त्यानुसार पुट ऑप्शन मध्ये आपण ट्रेड करता येईल. आता इथे पाहूया की या रेंजमध्ये मार्केट साईडवेज होतं, पण बघा की मार्केट जेव्हा वरी गेलं ह्या लेवलला, है ना, वरच्या लेवलला गेल्याच्या नंतर मार्केट खाली इथपर्यंत आलं, है ना, वरी गेलं तिथून खाली आलं, वरून रेड कॅन्डल बनली आहे, त्यानुसार मार्केट खाली आलेलं आहे. खालून जेव्हा चाललंय तिथे ग्रीन कॅन्डल तयार व्हायली, त्यानुसार मार्केट इथून वरी गेलं, है ना. आणि आपल्याला छोटा ट्रेड आपल्याला भेटू शकतो नॉर्मली इथे. आता हे तरी मार्केट साईडवेज होतं म्हणून वर खाली वर खाली आहे. आपण जर मागे गेलो, ठीक आहे, आणि आधी सगळ्यात आधी ही जी स्ट्रॅटेजी आहे आधी तुम्ही यूज करून बघा, तुम्हाला जर ते समजत असेल त्यानुसार आणि ट्रेड करेक्ट येत असतील म्हणजेच काय करा पेपर ट्रेड, आणि त्यानंतरच याच्यात तुम्ही यूज करू शकता, ठीक आहे. तर यानंतर बघा इथे रेड कॅन्डल तयार झाली, रेड कॅन्डल नंतर मार्केट खाली आलेलं आहे. इथे जेव्हा मार्केट आलं ग्रीन कॅन्डल तयार झाली, ग्रीन कॅन्डल नंतर मार्केट वरी गेलेलं आहे. मार्केट वरी गेलं म्हणजे कॉल काय होईल, वरी जाईल. त्यानंतर या लेवल पासून रेड कॅन्डल तयार झाली, मार्केट खाली आलेलं आहे. पुन्हा इथं गेलत, त्यानंतर रेड कॅन्डल तयार झाली, इथून मार्केट खाली आलं. मग ते स्लो येईल, ते मार्केटच्या याच्यानुसार ट्रेंडनुसार आहे की अगदी पाच दहा मिनिटात येईल का एक पंधरा पंधरा वीस मिनिट लागतील, पण तिथून खाली येणार किंवा तिथून वर जाणार हे आपल्याला इथून काढता येऊ शकतं ह्या इंडिकेटरवर. कारण इंडिकेटर एक ट्रेंड सांगतो, जसं मार्केट चाललंय त्यानुसार ट्रेंड सांगतो, है ना. मग आता याच्यामध्ये बघा, जसं आपण याला बघितलं, इथे इथून ग्रीन कॅन्डल तयार झाली की आपण ट्रेड घेऊ शकतो. नंतर इथून मार्केट बघा वरी केलं, इथं रेड कॅन्डल कुठं तयार, आणि रेड म्हणजे कशी नॉर्मली थोडी मोठी कॅन्डल, अगदी छोटी डोजी कॅन्डल नाही, नॉर्मल ग्रीन और नॉर्मल रेड कॅन्डल. इथे मोठी ग्रीन रेड कॅन्डल तयार झाली, मार्केट खाली आलं, है ना. इथे डोजी बनली होती, तिथून मग मार्केट काय झालं, पुन्हा वरी गेलेलं आहे. त्यानंतर इथं ग्रीन कॅन्डल बनली मोठी, त्यानुसार मार्केट वरी गेलं. पुन्हा कुठे बनलेली आहे, इथे ग्रीन कॅन्डल तयार झाल्या, हॅमर कॅन्डल तयार झाली, मग इथून मार्केट वर गेलं. या प्रकारे ह्या इंडिकेटरचा वापर आपण करू शकतो ट्रेंड ओळखण्यासाठी. ठीक आहे. आणि कुठे ट्रेंड ओळखायचा मार्केटचा, की मार्केट कुठून वरी जाईल, हे मग स्टॉकमध्ये पण आपण यूज करू शकता डेली टाइम फ्रेमवर, ठीक आहे, किंवा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर किंवा पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर इंट्राडे साठी पण. मोस्टली निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये वर्क होईल आणि आपण मोस्टली निफ्टीमध्ये यूज करू शकता, सगळ्यात बेटर असेल. ठीक आहे मित्रांनो, सो आजची strategy plus Bollinger band indicator कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि इंडिकेटर समजलं का, कशा प्रकारे लावायचंय, कशा प्रकारे त्याचा यूज करायचंय ट्रेडिंगमध्ये, मार्केट कुठून वर जाईल कुठून खाली जाईल हे जर समजलं असेल नक्की व्हिडिओच्या खाली छोटीशी तुमची कमेंट टाका आणि काही डाऊट असेल तर ते सुद्धा कमेंट करा. ठीक आहे, सो या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून तुम्हाला काही क्वेश्चन असतील, काही नवीन व्हिडिओ म्हणजे टॉपिकवर पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करा, लवकरच त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सो तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. Bye bye, take care. Shri Swami Samarth.